अनाथ मुलांना स्वतःचे नाव देऊन त्यांना शिक्षण देणे, त्याच अनाथाचे पुढे लग्न लावून देणे हे महत्त्वपूर्ण समाजसेवा करणाऱ्या वझ्झर येथील आश्रमाचे संचालक, अनाथाचे नाथ समजल्या जाणाऱ्या शंकरबाबा पापळकर यांच्या कार्याची दखल शेवटी भारत सरकारने घेऊन त्यांना पद्मश्री पुरस्कार घोषित केला. हीच माहिती समजताच जिल्ह्यातील अनेकांनी आश्रम गाठून बाबांवर अभिनंदनाचा वर्षाव केला. अशावेळी माजी खासदार अनंत गुढे यांनी सुद्धा आपल्या मित्रमंडळीला घेऊन थेट वझ्झर आश्रम गाठलेत. आश्रमात राहणाऱ्या अनाथ मुलांकरिता जीवनावश्यक वस्तू भेट करून पुष्पगुच्छ देऊन बाबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेकांनी शंकर बाबांच्या कार्यावर आधी प्रकाश टाकला, तर माजी खासदार अनंत गुढे यांनी सुद्धा बाबांच्या महत्त्वपूर्ण कार्याची माहिती स्पष्ट करून त्यांचे अभिनंदन केलेत.
आपलं सगळं आयुष्य या माणसानं या अनाथ पोरांसाठी, मूक बधिरांसाठी, रस्त्यावर सापडलेले पोरं हो, लहान लहान, 2 दिवसाचे, 3 दिवसाचे, 4 दिवसाचे, ज्याच्या मायबापानं फेकून दिलं ते बाबानं आपल्याजवळ आणलं आणि बाबानं आपलं नाव दिलं. सोपं काम नाही आहे. स्वर्गीय अंबादास पंत वैद्य यांचा आशीर्वाद, आदरणीय पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांचं सातत्याचं मार्गदर्शन आणि त्यातून बाबांना घेतलेली आहे झेप. मला तसं वाटतंय की भारत सरकारनं वेळ केला पद्मश्री द्यासाठी.
टाळ्या वाजवा याच्यावर तर टाळ्याच वाजवा तुम्ही.
याच्या आधीच द्यायला पाहिजे होता. आणि बाबांना पद्मश्रीचं महत्व नाही आहे, बाबांना महत्व आहे का हे ज्या पोरांना उच्च शिक्षण पाहिजे, त्याच्यानंतर 10वीनंतर त्यांना जे सवलत पाहिजे, 10वीनंतर त्यांना जे हॉस्टेलची व्यवस्था पाहिजे ती करून घ्यायची आहे.
क्या बात है भाऊ, क्या बात है भाऊ, क्या बात है.
त्याच्यासाठी हा लढा आहे बाबांचा. बाबांचा लढा हा त्याच्यासाठी आहे.
त्याच्यासाठी आहे माझा लढा.
आणि सरकारनं खऱ्या अर्थानं ते करायला पाहिजे किंवा 10वी वर्ग झाल्यानंतर शासनानं या ठिकाणच्या जे मूकबधीर, अपंग आणि जे मुलं आहे यांना मोफत शिक्षणाची व्यवस्था, सरळ ॲडमिशन महाविद्यालयामध्ये, स्पेशल ॲडमिशन आणि त्याच्यासाठी स्पेशल डोनेशन, अशा प्रकारची व्यवस्था शासनानं जाहीर करायला पाहिजे का जेही असे विद्यार्थी असतील अनाथ अपंग सगळे मूकबधीर, त्यांना 10व्या वर्ग पास झाल्यानंतर 11वीपासूनचं पुढचं शिक्षण हे सरकार मोफत करून देईन.
क्या बात है, क्या स्पेशल ॲडमिशन. <laughs> अरे बापरे,
त्यांना जे घ्यायचं असेल ते, इंजिनियर असो, मेडिकल असो, ज्या ठिकाणी जात असेल त्या ठिकाणी. आणि अशा मुलांच्या विवाहाचा खर्च देखील महाराष्ट्र शासनाने उचलला पाहिजे.
त्या टाळ्या जरूर वाजवा, हे मागणी आहे भाऊच्या पत्रावर मागणी आहे.
बाबांना 30 विवाह केले.
हो ठीक, पहा बरं कसं लक्ष राहिलं.
कलेक्टर, मंत्री, आमदार, खासदार, SDO, हा रवींद्र ठाकरे म्हणे मला भाग्य आहे माया, हा? अनिल भाऊ देशमुख म्हणे का मला माया नशीब आहे.
अनिल भाऊ काल येऊन गेले ते.
हा, आणि अशा मोठमोठ्या लोकांना घेऊन आणि लग्न काय हो, अरे श्रीमंताले लाज वाटत असे लग्न.
क्या बात आहे भाऊ, आज मूळमध्ये आले माझे भाऊ.
हा, धर्मदाय कॉटन फडच्या पुऱ्या मैदानात लग्न, हनुमान महाप्रसारक मंडळाच्या पुऱ्या मैदानात लग्न, हा लोक मोठे मोठे लोक, असं काम बाबानं केलं आहे.
हो. पूर्ण मैदानात लढलं भाऊ आप. क्या बात है भाऊ,
आणि हे काम पूर्णनाथ बाबासाठी बाबा परमेश्वरानं बाबांना निरोगी उदंड आयुष्य परमेश्वर देवो अशी मी त्या भगवंताजवळ प्रार्थना करतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
ही सेवा करणं फार कठीण आहे. बाबानंतर काय होईल?
तर शंकरबाबा पापळकर यांनी सुद्धा जुन्या दिवसाला उजाळणी देऊन अनंत गुढे हे जेव्हा खासदार असताना त्यांनी आश्रमाला महत्त्वपूर्ण मदत केली. आश्रमाला परवानगी मिळवून दिल्याबद्दल त्यांचे उपकार शेवटपर्यंत विसरणार नाही अशी प्रतिक्रियाही स्पष्ट केली.
काही कमाई केली नाही खासदारांनी, तर काय कमाई असते? म्हणून भाऊच्याबद्दल एक शेर आहे की आयना देखा तो क्या कमाल किया, आयना देखा तो क्या कमाल करा, खुद बनो आयना के दुनिया चेहरा देखे. नाही आहे, त्यांचे फोटो आहेत माझ्याकडे आणि त्यांनी आम्हाला लायसन मिळालं होतं परतवाड्याच्या शाळेला, अग्रवाल मतिमंद विद्यालयामध्ये. आमची ती जमीन मला दानमध्ये दिली श्याम टाके, तिथून मी विसरला नाही.
श्याम टाकेच्या बाजू.
ते उपकार आहेत. आणि ते सगळे मुलं मी आज मोठे झाले, त्याच्यातल्या 30 मुलीचे लग्न आहेत आणि त्यावेळी सगळे छोटे छोटे फोटो आहे माझ्याकडे. म्हणून भाऊसाठी मी इथे आलो. कोणालाही विचारा, आज मंत्री काय मोठमोठे कॅबिनेट दिली, मी इथे येतच नाही तिथे झोपडीमध्ये, पण भाऊसाठी म्हटलं नाही, मी तिथपर्यंत चलतो. आणि भाऊचे उपकार आहेत माझ्यावर, धडाडीचे आहे. खासदार असताना काही गर्व नाही आहे. आम्हाला लायसन मिळाली. अधिक त्यावेळी 2-3 ठिकाणी आमची भेट झाली तरी ते मला इज्जत देत होते आणि त्यांच्याही मतानं मला पुरस्कार हा मिळालेला आहे. मी भाऊची इज्जत करतो, स्वागत करतो, पण माझ्या दुःख काय आहे मला, त्या भाऊ एक 5 वाजता जर आले असते तर एक जिवंत मला.